म्हणून मी एकटाच नाही भाजपवाले पण म्हणत होते सगळा जिल्हा तिकडे गेलाय का यांना तिकीट देऊ नका मग याचं कौतुक वाटतंय आणि दुःखही वाटतं का, का आहे, ज्या राणानं भाजपचं कार्यालय तोडफोड करून भाजपच्या कार्यकर्त्यांना कानपडीत मारले पालकमंत्रीने पालकमंत्री आहे असं हिनवलं आता कार्यालय फोडणाऱ्याला चे झेंडे घ्यायला तर ना कार्यकर्त्यांना हाती एवढी लाचल तुम्ही सांगा म्हणजे भाजप असा पक्ष आहे दिसतं मला का ज्यानं कार्यालय पुळावं कार्यकर्त्याला मारावं चांगलं ठोकून धरावं त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे त्याला उमेदवारी द्यावं आणि त्याचे झेंडे हाती कार्यकर्त्याला घ्यायला लावायचं मला ते एवढी लाचारी कुणावर येऊ नये yeah. कारण कार्यकर्त्यांच्या मनाची किंमत त्यांच्या स्वाभिमान कुठल्याही ठेवल्या गेला नाही वरिष्ठ नेत्यांनी तो पार धूळ धूळ करून पुरा सत्यानाश करून टाकलेला आहे आमचं तर पांढप्रिया आमची स्वतःची आम्ही कुठंही जाणार कुठंही लावणार पण ज्यांनी भाजप मोठी केली प्रभू रामचंद्राच्या मंदिरासाठी ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले असे किती केससीमधले लोक का आहे कार्यकर्ते आहे त्यांना काय भेटले तुम्ही सामान्य कार्यकर्त्यासाठी पक्ष म्हणून कधी उभं राहणार का उलट त्याच्यावर लाचारी अशा प्रकारचे वेळ यावी हे अतिशय चुकीचं आहे आणि मला वाटते हे आमच्यासाठीच नाही तर भाजप कार्यकर्त्यासाठी मोठा घात आहे त्यांच्यासाठी त्यांचा स्वाभिमान सगळा दुखावलेला गेलेला आहे अजूनही भाजपच्या कार्यकर्त्याचे फोन येतं पक्षभूत चांगला निर्णय घ्या आम्ही सोबत राहू भाऊ तुम्ही माहितीतून बाहेर पडण्यावर आणि उमेदवार देण्यावर ठाम आहात आम्ही काय करतोय तुम्हाला माहित आहे उमेदवार लाग वेळ आली तर उमेदवार देऊ चांगला उमेदवार भेटला तर नाही तर मग चांगले उमेदवार पाठिंबा देऊ दोन गोष्टी आहेत इथं संविधानही वाचवायचं आहे कारण कोर्टात केस चालू असताना उमेदवारी जाहीर होणं आणि दुसरे इकडे छत्रपतीचा स्वाभिमान आम्हाला जिवंत ठेवायचा आहे अमरावतीकर याचं निश्चितच भान ठेवणार आणि आम्ही सगळ्या लोकांना सांगतो आहे का आता साहेब उमेदवारी भरणार होते त्यांना आम्ही सगळ्यांना सांगतोय का आता कोण निवडून येणार याच्यापेक्षा कोणाला पाळायचं हे एकदम निश्चित झालं पाहिजे त्यासाठी आम्ही कामाला लागलो ला। पाठिंबा देऊ भाऊ मुख्यमंत्र्यांकडे तुमची बैठक झाली काय त्या बैठकीत नेमकं ठरलं तुम्हाला बैठकीच्या विषय संपलेले आहे आता मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिव्यांग मंत्रालय दिलं आणि म्हणून आमचं त्यांच्या प्रती अजूनही आमच्याजवळ आदर आहे त्यांच्या प्रती राहणा जरी काही बोलला आहे मतदारसंघातील खोकेवाला आमदार आहे सत्तेत राहायचं सत्तेची पुरी आम्ही पाहतोय मजा लुटाची निधी आणायचा आणि आमच्यामुळं सत्ता आली म्हणून पुन्हा खोकेवाला म्हणून बदलामय करायचे वास्तविक बच्चूपूर्ण खोके घेतले असते ना तर एखाद्या पार्टीत तुझ्यासारखे एखाद्या पार्टीत जाऊन पुन्हा चमचेगिरी करून एखा प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या पक्षाचे तिकिटा पाठिंबा आम्हाला घेता आला असतात ते चमचेगिरी बच्चूकूर्ण केली नाही आयुष्यात पैसा आमच्यासाठी महत्त्वाचा नव्हता आजही आम्ही शिंदेसाहेबाचे आभार का मानतोय का ते दिव्यांग मंत्रालय दिलं जे आंदोलन पंधरा वर्ष आम्ही चालवलं ज्याच्यासाठी चालवलं ते एका जाण्यानं जर आमचं मंत्रालय निर्माण होत असेल तर ते आम्ही स्वीकारला पण त्यालाही बदनाम करण्याचं काम राणानं केलेलं आहे आणि म्हणतो तो सगळ्या गोष्टी आमच्या डोक्यात आहे आणि एकंदरीत या अमरावती जिल्ह्याची होणारी व्यवस्था इथं संत्राचे भाव पडले लोकसभेमध्ये कुठल्याही प्रकारचा आवाज उठवला गेला नाही सोयाबीन असेल कापूस असेल या सगळ्या याचाल पतन होत असताना मिलचे भोंगे बंद झाले रेल्वे चालले नाही विमान उडलं नाही कुठलंही एक चांगलं काम या जिल्ह्यात झालेलं नाही सत्ता असताना सुद्धा तर या सगळ्याचा स्वाभिमान टिकवण्यासाठी पुन्हा अमरावतीकर अभिमानानं ह्या गोष्टी सगळ्या डोक्यात येईल आणि नवनीत राणाला पाळण्याची शपथ घेईल त्यासाठी आम्ही कामाला लागू हो नवनीत राणा यांनी असं आवाहन केलं की के महायुतीतील जे घटक पक्ष आहेत तुम्ही की अडथ साहेब असेल मी त्यांना हात जोडून विनंती करते की किंवा त्यांनी आता मोदीजींना चारसो पार करण्यासाठी आणि मला आशीर्वाद द्यावा असं त्यांनी काल सांगितलं मला वाटते मी त्यांना भाजपच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो का मोदीजींना अख्खी बार के पार म्हटलं आहे त्याच्यानं तीनशेच पाहिजे मोदीजीचं सरकार याले त्यांना एक अमरावतीची सीट गेली तरी चालेल ना स्वाभिमान टिकून ठेवा दाखवा अमरावतीकर आम्ही अमरावतीकर आहे म्हणून हा पंजाबराव देशमुखांचा जिल्हा आहे जाडगेबाबाचा आहे तुकोळजी महाराजांचा जिल्हा आहे हा अभिमान बाळगून अमरावतीकर समोर समोर आले पाहिजे जिथं लोकशाहीचं पतन रोज केलं जातं ज्या उमेदवाराकडून त्या उमेदवाराला आता घालवलं पाहिजे ही खऱ्या अर्थानं अमरावतीकरांनी स्वीकारावं भाजपच्या चाहत्यांनी पण आता चारशेच्या वर जर सीटा जात असेल तर एक सीट